खान्देश महोत्सव सारख्या अनोख्या आणि भव्यदिव्य अशा उपक्रमाच्या आयोजनासाठी आमदार सीमा हिरे तसंच रश्मी हिरे बेंडाळे यांचे भाजप प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ यांनी कौतुक केलं. उपस्थित मान्यवरांचं स्वागत तसंच प्रास्ताविक आमदार सीमा हिरे यांनी केलं. खान्देश महोत्सवाच्या दुसऱ्या सत्रात रात्री क्रांती नाना मळेगावकर यांच्या न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमानं हजारो महिलांचं मनोरंजन केलं.
चमकाता है ये नशीला बदन. हे शुभेच्छा. बघूया तुमच्यापैकी काय म्हटलं, चुकलं की खळ्यात. ओके, चलो रेडी. शुभेच्छा सगळ्यांना. बघूया तुमच्यापैकी कोण फायनलला जाते. रेडी? लगेच आउट झालं की पैठणी देऊया आपण. रेडी? साईराम. तळ्यात आल्या सगळ्या. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात. ते खाली सोडा, कसं दिसतंय? कशाला धरताय ते? काय काय अगं असं धरलंय, नका धरो, बातम्या संपून जातील तुमच्या. चलो रेडी? तळ्यात, मळ्यात, कडाच्या 2 नंबर बघ. अरे थोडं सरकवा ना इकडे तिकडे, जागा नाहीये. बरं बरं, चलो असू दे. रेडी? करू सुरुवात. तळ्यात, मळ्यात. पण ज्यांनी ज्यांनी जागा घातल्या त्यांना एकदम इझी होत्या, त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही उड्या मारायला.
भाजप प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी भेट दिली. तर प्रसंगी महोत्सवात सुरू असलेल्या होम मिनिस्टर या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटत कार्यक्रमातील विजेत्या महिला भगिनींना पारितोषिक म्हणून देण्यात आलेल्या पैठणीचं वाटप देखील त्यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं.
फायनलला निवडलेला आहे, आपण टाळ्या वाजू द्यात.
लगेचच मी
समोर समोर समोर.
चित्राताईंना मी विनंती करणार आहे की आत्ता ज्या जिंकल्या आहेत त्यांना त्यांनी बक्षिसं द्यावी. सेट आपण देतो आहे, मोत्याचा सेट. टाळ्या वाजवा, अतिशय सुंदर मोत्याचा सेट.
होम मिनिस्टर कार्यक्रमात महिला भगिनींसाठी आयोजित उखाणे, दोरुड्या, गाण्यांच्या स्पर्धा तसंच नृत्य स्पर्धा देखील आयोजित करण्यात आल्या होत्या. या नाविन्यपूर्ण खेळात अनेक महिलांनी सहभागी होत पैठण्या जिंकल्या. यात उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन केलेल्या 25 महिलांना आमदार सीमा हिरे तसंच रश्मी हिरे यांच्या हस्ते देखील पैठणी प्रदान करून गौरव करण्यात आला. सदर कार्यक्रमात शहराध्यक्ष सोनाली ठाकरे, रोहिणी नायडू, महेश हिरे, छाया देवांग, अशोक पवार, माधुरी बोळकर, रुचा बिरारी, महेंद्र पाटील, वर्षा भालेराव, अर्चना दिंडोरकर, प्रतिभा पवार, पुष्पा पाटील नवले तसंच वैशाली पाटील आदी उपस्थित होते.
अशा आमदार ज्यांना तुम्ही भरभरून प्रेम दिलं, अशा सीमाताई हिरे विविध कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन येत असतात आणि त्यातला महत्त्वाचा आजचा कार्यक्रम तो म्हणजे खान्देश महोत्सवाचा. मी एंट्रीपासून बघतीये, लोक येत आहेत, मला विचारायची गरज लागली नाही की खान्देश महोत्सवाला जायचा रस्ता कुठे आहे. मी आमच्या गाडीवाल्याला म्हटलं, जिथं सगळ्या लोकांची रांग चालली आहे तू तिकडे चल, आणि मी इकडे येऊन पोहोचले. हा उदंड प्रतिसाद, उदंड प्रेम तुमचं आहे आणि मला खरंच आमच्या या सहकारीचं मनापासून कौतुक आहे की ज्या स्वतः कमी बोलतात पण त्यांचं काम जास्त बोलतं. आपण बघितलं, पेवर ब्लॉकचं उद्घाटन म्हणू नका, वाचनालय म्हणू नका, मला वाटतं मागच्या आठवड्यात वारकरी भवनाचं उद्घाटन केलं. अशी विविध कामं नगरसेवक पदापासनं त्या त्या ठिकाणी काम करतायत. मला असं वाटतं की हे काम करताना त्यांच्या माहेरचा आध्यात्मिक वारसा, त्यांचे वडील समर्थ रामदासांचं प्रवचन करायचं असं मला माहिती मिळाली आहे आणि त्याच्यामुळे समर्थ रामदासांची उक्ती आहे की काम करोनी प्रकटावे, त्या पद्धतीत काम करून बोलणं कमी पण काम जास्त आणि सासऱ्यांचा राजकीय वारसा एकत्र घेऊन आज सीमाताई तुमच्यामध्ये काम करतायत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये, संख्येमध्ये या मतदारसंघामध्ये अहिराणी बांधव राहतात. मी स्वतः सुद्धा खानदेशी आहे आणि मला त्याचा अभिमान आहे आणि त्यामुळे आज नंदुरबार असेल, जळगाव असेल, धुळे असेल, नाशिक असेल, या पट्ट्यातले सगळे बंधू आणि भगिनी या ठिकाणी एकत्र आलेत आणि फक्त खानदेशी नाही तर इतरही सगळे भाषिक या ठिकाणी आले. आल्या आल्याच आपल्याला दिसतात बहिणाबाई, जो आपला अभिमान आहे. त्याच्यानंतर दिसतं वांग, करण्याची भाकरी आणि वांग्याचं भरीत माहीत नाही असं इथं कोण नाही. आपल्या विविध खाद्य संस्कृतीला प्रेरणा देण्याचं काम हे आज त्या ठिकाणी सीमाताईंच्या माध्यमातून होत आहे.
आवडला का खान्देश महोत्सव? आज आपल्या या खान्देश महोत्सवासाठी खास उपस्थित झालेल्या आमच्या वाघ म्हणत नाही मी, वाघिणी आहेत त्या, महाराष्ट्र प्रदेशाच्या महिला मोर्चाच्या धडाडीच्या अध्यक्षा चित्राताई वाघ, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेल्या आमच्या प्रदेशाच्या नेत्या रोहिणी नायडू, छायाताई देवांग, नगरसेविका प्रतिभाताई पवार, त्याचबरोबर महिला मोर्चाच्या अध्यक्षा नाशिक शहराच्या सोनाली ठाकरे, आपल्या माधुरीताई बोलकर, वर्षा भालेराव, उपस्थित असलेल्या सर्व माझ्या मागच्या वर्षीपासून ताईंना यायचं होतं, परंतु आज या खान्देश महोत्सवाला भेट देण्यासाठी योग आलेला आहे. ताई, कालपासून हा महोत्सव सुरू झाला, अजून 2 दिवस आहे. उद्या हास्य जत्राची टीम आहे आणि त्याचबरोबर परवा कैलासजी खेर यांचा कार्यक्रम आहे. हा 5वा खान्देश महोत्सव आहे. आज दुपारी देखील भागवतजी कराड यांनी भेट दिलेली आपल्या महोत्सवाला, केंद्रीय राज्यमंत्री आणि अनेक मान्यवर इथे उपस्थित होत असतात. तुम्ही येण्याआधी 50 अशा महिला होत्या ज्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी संसार उभा केला, आपलं घर चालवत आहेत, मुलांचं संगोपन करतायत. अशा 50 महिलासुद्धा आज आपल्यामध्ये बसलेल्या आहेत. त्यांचं अतिशय चांगलं कर्तृत्व आहे, म्हणून यशदुर्गा या सन्मानाने त्यांचा आज सन्मान केलेला आहे. आणि त्यामुळे आता तुम्ही बघत असाल आपली नजरही पोहोचत नाही, एवढी प्रचंड गर्दी आज या कार्यक्रमाला झालेली आहे.
खोलीला भिंत, भिंतीला कपाट, कपाटाला खाट, खाटेवर वाटी, वाटीवर तूप, तुपासारखं आमचं रूप. कमरेला किल्ला, उघडली खोली, खोलीला भिंत, भिंताला खाट. हे बंद करा ना सर.
ते मला ते असं वाटतं टुकडूक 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 चाल. असं असतंय उखाणा. उगं खिशात हात घातले लागले काही सांगायला. ह्यांनी कपाटच घातलं, आपलं ते खाटच कपाटच घातली.
किरण आहेर, news today, Nashik.